Swami Leela चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. अक्कलकोट हे एक छोटेसे गाव होते. श्री स्वामी समर्थ इसवी सन अठराशे छप्पन मधील अश्विन महिन्यात अक्कलकोटामध्ये बुधवार पेठेजवळ असलेल्या खंडोबा मंदिराच्या ओट्यावर येऊन बसले होते. त्यावेळी रस्त्यावरून काही गुराखी चालत चाललेले होते. त्यांनी स्वामींना विचारले, काय हो पास, आम्ही तुमच्या गावात यावे का? तेव्हा गुराख्यांनी त्यांना उत्तर दिले, नक्की या, आमच्या घरची भाजी भाकरी खा. पण श्री स्वामी समर्थ गावात गेले नाही. उशाशी एक दगड घेऊन ते रात्रभर त्या ओट्यावरच झोपून राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वामी समर्थ आल्याचे वृत्त समजल्यावर पौराणिक वगैरे सर्व मंडळी त्यांना भेटावयास आली. पौराणिकांनी स्वामींना आदराने आपल्या घरी नेले. तेथे त्यांच्या पत्नी मीराबाईंनी त्यांचे स्वागत केले आणि बशीत लाडू आणून दिल्यावर स्वामींनी तो लाडू खाल्ला. स्वामींनी तो लाडू खाल्ल्यावर त्या उभयतांचे भाग्य उजळले. त्यानंतर स्वामी जवळच्या मंदिरात गणपतीच्या निघून गेले. मंदिरातही स्वामींना दर्शनासाठी खूप गर्दी झाली. गावात एक साक्षात्कारी साधू आल्याचे वृत्त समजताच अक्कलकोटचे मालोजीराजे आपल्या दाजीबा भोसले ह्या कारभाऱ्यासह स्वामींच्या दर्शनास आले. मालोजीराजांनी स्वामींना नारळ हार अर्पण करून आदराने वंदन केले. तेव्हा स्वामींनी मालोजीराजांच्या हस्ते श्रीफळ दिले आणि हार दाजीबा भोसले ह्या कारभाऱ्याच्या गळ्यात घातला. स्वामींनी आपल्याजवळ असणारे कापाय म्हणजेच भगवे वस्त्र मालोजीराजांच्या अंगावर घातले. या कृतीने स्वामींनी जणू राजांना आपल्या कृपेने वस्त्र पांघरले. अशा या स्वामींच्या कृपाप्रसादाने मालोजीराजे आणि दाजीबा भोसले धन्य झाले. त्यानंतर श्री स्वामी तेथून निघून नगरवेशीवर आलेल्या ओट्यावर जाऊन बसले. स्वामी तीन दिवस काही न खाता तिथे बसून होते. चौथ्या दिवशी अहमद अली नावाच्या रिसलदाराचे लक्ष त्यांच्याकडे वेधले गेले. रिसलदाराला स्वामींची चेष्टा करण्याची लहर आल्यावर त्याने स्वामींना विचारले, क्या बाबाजी हुक्का पीते हो? तेव्हा स्वामी उत्तरले, हा हा जरूर, क्यों नहीं? तेव्हा त्याने अग्नी न घालता एक चिलीम स्वामींना दिली. स्वामी पुढे करतात हे तो कौतूहलाने पाहत होता. त्याचे कपट स्वामींच्या लक्षात आले. त्यामुळे त्यांनी काहीही न बोलता चिलीम ओढली. स्वामींनी चिलीम ओढल्यावर त्यातून धूर बाहेर पडू लागला. चिलीमधून धूर निघताना बघून सिरसलदार घाबरला. स्वामी कोणीतरी सत्पुरुष आहे आणि आपण उगाचच त्यांची परीक्षा घेतली या विचाराने तो स्वामींना शरण गेला. स्वामींना शरण गेल्यावर सिरसलदाराने स्वामींचे पाय धरले आणि त्यांची क्षमा मागितली, कारण त्याच्या मनात स्वामींविषयी भक्तिभाव निर्माण झाला. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.